तर आता इथे बघा, हे वाटाणे आपले फ्रोझन वाटाणे आपल्याला बनवायचे आहे. तर आता मी ही पूर्ण प्रोसेस केल्यानंतर यांना 6 तास असे हवेमध्ये मोकळे करून ठेवलेले होते. तर बघा आता इथे छान आपले हे वाटाणे असे ड्राय झालेले आहे आणि वरून थोडं मी फॅन पण लावलेला होता आणि फॅन लावला की हे लगेच आपले कोरडे होतात. आणि एका अशा पूर्ण अशा हवाबंद डब्यामध्ये मी हे वाटाणे फ्रीजरमध्ये ठेवलेले आहे. तर बघा हे अतिशय हिरवे असे आपले वाटाणे आहे आणि अजिबात याचा कलर चेंज झालेला नाही आहे. तर हे असे वाटाणे जर आपण स्टोअर करून ठेवले फ्रीजरमध्ये तर आपल्याला वर्षभर हे वाटाणे असे खाता येतात. तर आपण अशा बऱ्याच भाज्यांमध्ये ह्या वाटाण्यांचा उपयोग करत असतो. आपण मटार पनीर करतो, पावभाजी करतो, बटाटा वाटाणा करतो, अशा बऱ्याच भाज्यांमध्ये आपल्याला हे वाटाणे वर्षभर लागत असतात. आणि हे वर्षभर आपल्याला ताजे वाटाणे मिळत नाही, तर ते हिवाळ्यामध्येच फक्त ते मिळतात. म्हणून आपण जर असे हे स्टोअर करून ठेवले तर आपल्याला वर्षभर याचा आनंद घेता येतो. तर चला मग बघूया आता हे वाटाणे जे आहे ते कसे तयार करतात ते. तर बघा आता हिवाळा आहे आणि आता बाजारामध्ये भरपूर हे वाटाण्याच्या शेंगा ह्या आलेल्या आहे. तर आता वर्षभर आपल्याला याचा उपयोग वेगवेगळ्या भाज्यांमध्ये करता यायला पाहिजे, म्हणून आपण हे वाटाणे आता कसे स्टोअर करायचे तर ते बघूया. तर इथे घेतलेले आहे मी 1 किलो वाटाणे. तर हे मी शेंगांचे वाटाणे काढलेले आहे आणि त्यातले जे खराब असतील, बारीक वगैरे असतील ते पण मी हे काढून घेतलेले आहे आणि असे मोठे मोठे वाटाणे मी इथे घेतलेले आहे. तर 1 किलो बरोबर हे माझे वाटाणे इथे आहे आणि अतिशय हिरवेगार आणि आपल्याला घेताना पण अतिशय ताजे आणि असे वाटाण्याच्या शेंगा घ्यायच्या आहे. आणि जेव्हा आपण मार्केटमधनं आणतो तर लगेच आपल्याला हे वाटाणे इथे असे तयार करायचे आहे. जर आपण 1-2 दिवस ते फ्रीजमध्ये ठेवले तर वाटाणे खराब व्हायला सुरुवात होते, म्हणून आपण ताजे वाटाणेच इथे वापरायचे आहे. आणि बघा आता हे हिरवे वाटाणे आहे. आपण मार्केटमध्ये जे वाटाणे आणतो फ्रोजन केलेले तर त्यात कलर टाकलेला असतो. तर आता इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं, तर आपल्या पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. आणि आता आपल्याला यात टाकायचं आहे जाड मीठ 1 चमचा. तुमच्याकडे जर जाड मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठसुद्धा इथे वापरू शकता. आणि जाड मीठ टाकल्यानंतर आपल्याला थोडं हे मीठ हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते डायल्यूट व्हायला पाहिजे. आणि आता हे मीठ टाकून झाल्यानंतर तर ही साखर पण आपण इथे टाकलेली आहे. आणि साखर आणि मीठ अशासाठी आपल्याला पाण्यात टाकायचं आहे की आपल्या जो वाटाणे असतात तर ते वाटाणे आपल्याशी चेपून जात नाही आणि असे हिरवेचे हिरवे ते राहतात, म्हणून ते आपल्याला ह्या मिठाच्या पाण्यामध्ये आणि साखरेच्या पाण्यामध्ये एक उकळी यांना आणून घ्यायची आहे.
आणि आता ही प्रोसेस झाल्यानंतर परत आपल्याला बर्फ टाकून एका पाण्यामध्ये हे आपल्याला वाटाणे ठेवायचे आहे, म्हणजे यांचा कलर हा अजिबात जात नाही आणि ते हिरवेचे हिरवेच राहतात. आपल्याला वरून कलर टाकायची गरज भासत नाही. आणि बघा आता पाण्यात वाटाणे टाकल्यानंतर ते वाटाणे आपले पूर्ण असे वरती येतात. हे वाटाणे असे वरती आले म्हणजे आपण ओळखायचं की आपले हे वाटाणे ह्या पाण्यामध्ये छान असे भिजलेले आहे. तर आता आपल्याला एक पातेल्यामध्ये बर्फ टाकायचा आहे आणि त्यात थोडं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे वाटाणे इथे टाकून घ्यायचे आहे. तर बघा माझ्याकडे असं हे छोटीशी घमेली होती, तर त्या घमेलीमध्ये मी थोडा बर्फ टाकलेला आहे आणि वरून पाणी टाकलेलं आहे, तर त्यात आपल्याला हे वाटाणे पूर्ण टाकून द्यायचे आहे. तर बघा आता हे पाण्यात टाकल्यानंतर आपल्याला हे वाटाणे इथे 5 मिनिट ठेवायचे हे फक्त या गार पाण्यामध्ये, आणि त्यामुळे आपला हा वाटाण्याचा जो कलर आहे तो हिरवाचा हिरवाच राहील. आणि 5 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला हे वाटाणे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. तर बघा तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा घरी हे असे वाटाणे तयार करा. तर बघा आपल्याला फक्त थोडे खालून वर असे यांना हलवायचे आहे आणि नंतर मग आपण आता एका चाळणीमध्ये हे वाटाणे आपले काढून घेणार आहोत. तर बघा आता इथे मी हे पूर्ण वाटाणे चाळणीमध्ये काढून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता आपले वाटाणे हे अजिबात असे दाबलेले सुद्धा नाही आहे आणि असे टवटवीत छान असे ताजे आपले हे वाटाणे इथे दिसत आहे. तर ही प्रोसेस तुम्ही नक्की ट्राय करा आणि घरी तुमचे हे वाटाणे कसे झाले ते मला सांगायला मात्र विसरू नका. आता यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, अजिबात पाणी राहायला नको. तर बघा आता इथे घेतलेलं आहे मी एक पांढरा शुभ्र टॉवेल आणि जर तुमच्याकडे असा टॉवेल नसेल तर तुम्ही कोणताही सुती कापड घेऊ शकता आणि त्या कापडावरती आपल्याला पूर्ण असा एक एक दाणा हा आपल्या इथे वाळत घालायचा आहे. तर बघा ही प्रोसेस अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या या वाटाण्यांमध्ये पाणी अजिबात राहायला नको. यामध्ये जर पाणी राहिलं तर तुमचे वाटाणे हे खराब होतील, म्हणून आपल्याला हे वाळत घालताना याची खूप काळजी घ्यायची आहे. पूर्ण एक एक वाटाणा आपल्याला इथे पसरवून घ्यायचा आहे. आणि बघा आता हे वाटाणे आपल्याला 5 ते 6 तास असे हवेमध्ये वाळत घालायचे आहे, उन्हामध्ये नाही, फक्त हवेमध्ये आपल्याला वाळत घालायचे आहे. तर बघा आता इथले 6 तास आपले झालेले आहे आणि बघा आता हे आपले वाटाणे पण असे थोडे कमी झालेले आहे. ओले असताना ते जास्त जाणवत होते, तर आता हे कमी झालेले आहे आणि हे पूर्ण मी आता इथे गोळा करून घेते आहे. आणि आपल्याला एका हवाबंद डब्यामध्ये हे वाटाणे ठेवायचे आहे. तुमच्याकडे जर असा डबा नसेल तर तुम्ही झिपलॉकच्या ज्या बॅग येतात त्या बॅगेमध्ये सुद्धा हे वाटाणे स्टोअर करू शकतात. आणि ती बॅग आपल्याला पूर्ण भरायची नसते, ती अर्धी भरल्यानंतरच आपल्याला तेवढी ती पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवायची असते. आणि बघा आता ह्या डब्यामध्ये मी हे पूर्ण वाटाणे इथे टाकून घेणार आहे. तर बघा आता असा हा एअर टाईट आपल्याला इथे डबा लागणार आहे आणि ह्या डब्यामध्ये अतिशय छान आपले फ्रीजरमध्ये हे वाटाणे राहतात. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कळवा आणि भेटूया अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.